नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी घरी स्पेशल मेनू बनवलेला बटर नान आणि kaju masala. कारण पण तसंच होतं, अनयला एकच सकाळी भात बनवलेला. मग अनयचं डिमांड होतं चला का आपण हॉटेलमध्ये जाऊया. मी म्हटलं मग हॉटेलचाच मेनू आपण घरी बनवला तर कुठे फरक पडतो आहे, म्हणून मग त्याच्यासाठी हा मेनू बनवलेला. आणि बटर नान एवढा सॉफ्ट झालेला होता, छान असं झालेला आणि काजू मसाल्याची ग्रेव्ही पण छान झाली होती. म्हणजे आपण घरीच हॉटेलच्या मेनूचा आनंद घेतला. त्यासाठी मी घेतलेले 4 कांदे घेतलेले मोठे कापून, कारण मी ही ग्रेव्ही 4 ते 5 माणसांसाठी बनवलेली. आणि मग अर्धी वाटी काजू तुकडा घेतला होता. आणि नंतर मग अजून त्याच्यामध्ये टाकण्यासाठी 2 काश्मीरी मिरच्या कलर येण्यासाठी घेतलेल्या, एक दालचिनीचा तुकडा आणि 3 लवंगा घेतलेल्या, 3 हिरवी वेलची, एक हिरवी मिरची, असं सर्व एकत्र मिक्स करून उकळायला ठेवून दिलं. आणि तोपर्यंत म्हटलं चला आता ह्याची तयारी करूया नानची. नानसाठी घेतलेलं मी पिठाचेच, गव्हाच्या पिठाचे नान बनवायचं ठरवलं. फक्त थोडाफार त्याच्यामध्ये मैदा टाकला, पूर्ण मैद्याच्या पिठाचे नान नाही बनवले कारण मुलं पण खाणारे होते. त्यासाठी मी घेतलं 2 वाट्या पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ, आणि अर्धी वाटी मैद्याचं पीठ घेतलं. एक हाफ टेबलस्पून मीठ घेतलं आणि 5 चमचे दही, दही आंबट नसलेलं दही घेतलं आणि घरचंच फ्रेश दही आहे. आणि 2 टेबलस्पून तेल टाकलं, आपलं साधं तेल, चिमूटभर सोडा टाकला खाण्याचा आणि 1 चमचा साखर टाकली आणि सर्व एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि हळूहळू पाणी टाकून एक मऊसर असा गोळा पिठाचा तयार करून घेतला. पीठ मळेपर्यंत शिजत टाकलेला कांदा आणि काजूचे तुकडे व्यवस्थित शिजले गेले. मग गॅस बंद केला आणि मग पुन्हा पीठ मळायला सुरुवात केली. बघ, थोडंसं तेल टाकून व्यवस्थित एकदम मळून घेते. तसंच आता 1 तास झाकण घालून <coughs> ठेवलं आणि तोपर्यंत मग भाजीची तयारी करायला घेऊया म्हटलं. आता ते सर्व गरम होतं म्हणून गाळणीने गाळून घेतलं सर्व.
ते थंड होईपर्यंत मग म्हटलं भाजीची तयारी करूया. मग एका पॅनमध्ये तेल घेतलं, त्याच्यामध्ये काजू तुकडा, काजू अख्खा काजू टाकला मी. आणि असा काजू तळून घेतल्यामुळे काय होतं, तो अख्खा राहतो आणि टेस्ट पण छान येते. ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेतला तेलामध्ये. आणि मग त्याच तेलामध्ये म्हटलं आता भाजीची तयारी करूया. मग एक हाफ टेबलस्पून जिरं टाकलं, आलं लसूण पेस्ट टाकून घेतली आणि कांदा, एक कांदा घेतला बारीक चिरलेला आणि सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हळद टाकले आणि नंतर मग सर्व मसाले टाकले, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला. लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल तिखट आहे, फक्त कलर येण्यासाठी, त्यामुळे तो 2 टेबलस्पून टाकून घेतला आणि सर्व एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि मग त्याच्यामध्ये टाकले 2 टोमॅटो बारीक चिरलेले आणि ते पण असे छान मिक्स करून घेतले आणि मग मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलं, कारण काय ते कांदा टोमॅटो आहे तो चांगला शिजण्यासाठी. टोमॅटो चांगला शिजल्याच्या नंतर आपण जी ग्रेव्ही केली होती, कांदा काजू तुकडा, ती ग्रेव्ही टाकून एकदम व्यवस्थित असं परतून घेतलं. कलर फक्त लाल होते पण ग्रेव्ही तिखट नव्हती झाली, फक्त काश्मीरी लाल तिखटचा कलर आलेला. आणि मग तळलेले काजू होते ते टाकले. कसुरी मेथी टाकली आणि फ्रेश क्रीम टाकली. मी घरी बनवलेलीच फ्रेश क्रीम टाकून घेतली. आणि बघा आपलं एकदम टेम्पटिंग अशी भाजी तयार झाली, काजू मसाला. आणि म्हटलं चला आता नान बनवायला सुरुवात करूया. मग त्यासाठी जे पीठ मिळतं त्याचा एक गोळा तयार करून घेतला आणि एक अशी पोळी लाटून तेल लावून घेतलं तिला आतमध्ये. आणि जसं आपण मोदकाला वाटी वगैरे बनवतो तशी वाटी बनवून घेतली. थोडंसं पीठ लावून मग आता नान बनवायला सुरुवात करते. एकदम चांगलं असं छान मऊ सॉफ्ट पीठ होतं, त्यामुळे नान बनवायला काहीच असं म्हणजे चिकटत नव्हतं पीठ वगैरे. आणि मग त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कलौंजी असं टाकून मग नान लाटून घेतला. त्याच्यावरती पुन्हा एकदा लाटणं फिरवायचं म्हणजे व्यवस्थित कोथिंबीर चिकटते.
छान नान एकदम मस्त झालेले नान. म्हणजे घरच्या घरी एकदम आपला हा पार्टीसारखा मेनू होतो तयार. कधी कंटाळा आलेला रोजच्या जेवणात तर एकदम करायला सोपं आहे. त्याच पद्धतीने मी दुसरा पण नान करते. हे बघा, एकदम व्यवस्थित चिकटले नाही, काही नाही, एकदम छान झाले, मऊ लुसलुशीत असे बटर नान झाले. आणि आजचा माझा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.